हा वाला घेतला बघा आम्ही माझ्यासाठी. आता मी सिंगर होईन. <laughs> काय म्हणे
फार्म हाऊसला गाणी बोलावला.
फार्म हाऊसला नाही तो माझाही, फक्त कोणाचा नाही तो. फार्म हाऊस हाऊस नाही, फक्त माझ्यासाठी घेतले हा.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर बघू शकता आज आहे फ्रायडे, पण आता कुठे जायचं आम्हाला चालू वाशीला जायचं होता.
फ्रायडे.
तर बघा बाबांना बोलवलं घरी मी अंशूजवळ, कारण की अंशूची आहे ना एक्झाम चालू आहे, परीक्षा पेपर अंशूचे लगातार. तर उद्या तिसरा पेपर आहे अंशूचा. तर बाबाला बोलवले मी. बघा बाबा हाय करा बाबा.
हाय हाय.
हां आता आले बघा बाबा अंशूजवळ. आणि बघा अंशू अभ्यास करतो इथे. <laughs> त्याला बोलले आईजवळ जा, तर तो बोलतो नको आईजवळ, तिथे आवाज असते ना म्हणून नाही गेला, इथे शांत असते ना. मग तो बोलला माझ्याजवळ बाबांना बोलवा.
बाबा नाश्ता वगैरे केला.
हा बाबांनी नाश्ता वगैरे दिला, वडापाव खाल्ला ना बाबा?
हो, दोन पाव खाल्ले आता.
नाश्ता केला ना तुम्ही? हा
वडापाव.
वडेपाव.
वडापाव खाल्ले बाबांनी. बाबाला खाऊ दिले बघा संत्रा आणि सने टाइमपास याच्याजवळ. हा का अभ्यास करते अंशू पण. अंशूने पण खाल्ले. हा <laughs> बाबाला चाकणा दिले बघा.
बाबा लागेल तेव्हा खाईल, लागेल तेव्हा संत्रा का चना खा.
बा बाबाला भूक लाग. हा चला का आम्ही लगेच जाऊन येतो, अर्धा एक तासात. एक तास लागेल, एक तास एक तास लागेल बाबा, दोन तास लागतील का?
एक तास लागेल.
हो किती वाजतात? चला अंशू अभ्यास कर, बाबा बघते तुला.
दीड तास लागेल.
हम्म चला तर चला इकडे बघा काय चाललंय हो, भजन चाललंय, हरिपाठ चाललंय.
भजन हरिपाठ.
तर चला आता आम्ही आहे ना निघालो आणि अंशूजवळ ठेवलाय बाबांना. आता आम्ही येतो वाशीला जाऊन. चला, आणि माझं काय आणायचं अजून आपल्याला?
हा
काय आणायचं आपण?
माईक.
माईक पण आणि दुसरा पण काय बघायचा होता, पण बघू आता. व्हिडिओ एवढे घेणार नाही मी, थोडेफार घेईन, कारण की आता एवढा मोठा ब्लॉग पण नाही करायचा, थोडा छोटासा ब्लॉग करायचा ना. चला बाबाला पण परत सोडायला लागेल घरी. त्यांची माझा अभ्यास करतो बिचारा.
चला भेटू आता आपण जिथे पहिला उतरू तिथे, कुठे जाऊ तिथे पहिला भेटू. चला ना, चला भेटू वाशीला.
हम्म.
बघा आता आम्ही ना पोहोचलो विजय सेल्सच्या इथे. बघा समोर आहे, चला जाऊया. काय घ्यायचं आहे?
माई हॅलो हॅलो
सिंगिंग. चलो मी गेलो होतो पहिला विजय सेल्सला, तर आम्हाला तिकडे नाही भेटला माईक. आता इकडे काय माझा मोबाईलचं काम आहे, फोर्टीनचं काम आहे.
बघूया तुमच्यासारखा
सिक्स्टीन सिक्स्टीन ए यार सिक्स्टीनचं काम आहे, सिक्स्टीनचं आहे बोला, सिक्स्टीनचं काम आहे. चला बघू इथं होते का नाही. चला आता आम्ही आहे ना वाशीला आलो. इकडे बघा वाशी प्लाझा. तर तिथे तर नाही आपलं काम झालं. आता आम्ही इकडे गाडी पार्क केली पहिला. बघा आता पोहोचलो. आता इकडे बघतो तो काम होतं की नाही आमचा, बघूया चला. आता आम्ही पोहोचलो मस्त वाशी प्लाझा. हा बघा इकडे भेटते का बघू आता.
बघूया इथं भेटते का.
तिथे नाही भेटला ना आपल्याला.
पण तो चालतं सर्व असतो.
हा इथे भेटते सगळं, आता बघूया भेटते की नाही ते. चला बघा काय ना आम्ही आहोत वाशीमध्येच सेक्टर सतराला आणि इकडे आहेत ना खूप सारे शॉप आहेत म्हणजे मोबाईल सगळे वस्तू वगैरे. तर आता आम्हाला फायनली आमचं जो पाहिजे होता माईक इकडे भेटलेला आहे बघा. आणि आम्ही कुठली कंपनी घेतली माहिती आहे का?
आहुजा.
आहुजा. हे बघा आहुजा.
प्राईज आहे पस्तीसशे, पण तीन हजार शंभरला होईल.
हां कमी केलं आम्हाला थोडे. हा बघा आहुजा हा वाला घेतला बघा आम्ही माझ्यासाठी. आता मी सिंगर होईन. <laughs> काय म्हणे
फार्म हाऊसला गाणी बोलायला.
फार्म हाऊसला नाही तो माझाही फक्त कोणाचा नाही तो फार्म हाऊस हाऊस नाही, फक्त माझ्यासाठी घेतले हा. ह्याच्यामध्ये फक्त मीच गाणे बोलेन. हा बघा आहुजा. ह्याच्यामध्ये दुसरा पण आहे, आम्ही हा वाला घेतला पण ना.
हम्म.
हे बघा असे पण आहेत, दाखवा.
असं फिंगर
हे बघा फिंगर्समध्ये वाला आहे.
हे भेटतील सोळाशे रुपये.
हम्म, याचे कमी प्राईज आहेत, आहुजाची जास्त आहे बघा, डबल आहे. चला घ्या हा वाला.
हम्म.
चला आता आम्ही चेक करतोय आवाज कसा येतो बघायचा आहे. <laughs> आहुजासारखा आवाज पण आला पाहिजे ना.
हम्म.
हा फायनल झाले म्हणून फोडतोय, असंच नाही फोडायचं ना, वाटेल तुम्हाला. आता झाला फायनल, आता काय खराब वाटतं तरी मला घ्यायला लागेल ना हो.
हम्म.
इकडे बघा कुठे दाखवा कसं आहे.
अशी मशीन आहे.
हा ही वाली मशीन आहे.
इथे रिसिवर
हा ना, इकडे बघा हा आहे रिसिव्हर आणि इथे हे बघा सेल त्याचे आणि हा माईक वायरलेस.
रिसिवर सेल
हा माझा वायरलेस माईक कसा वाटला? चेक करू थांबा, चेक करतात ते लावून दाखवतात ना, चेक करून घ्या.
सेल बघू.
आता आम्ही आहे ना माईक चेक करतो इथे. आता ओ एक गाणे बोलतील मस्त. <laughs> जेवढी पब्लिक आहे ना इथे बाजूला आजूबाजूला हे सगळे गायब बोल बोला हो गाणे मस्त एक.
हम्म. चालू तर होऊन दे.
चालूच नाही झाला, चालूच नाही झाला बघा. बाहेरला चेकसाठी इथे हा स्पीकर. बघूया आपण, चला कसा वाजतो. जा त्याला बोलवा जा. पोचे नाटकं चाललेत बघा. इकडे बघा यांचा दिमाग कसा. याला सेल लावले आणि याला सेल नव्हते लावले बघा. आता लावून बघितला, चेक करू आता परत. आता गाणे बोला एक, चला. हा
स्पीकर चालू ये ना वापस बस.
<laughs>
चलो नहीं बेसिकली सर्विसिंग प्रॉब्लम.
नाही आहे.
ये बोट में ना, उसमें बोट का बोट
हा चला आम्ही चेक करूनच घेऊ ना हो.
हम्म.
बघा किती चेक करायसाठी. <laughs> चलो परत एकदा पोपट झाला, पोचत झालेला. आता आता चार्जिंगचं तर याला चार्जिंगच नाही बघा. हा बघा चार्जिंगच नाही. तो बोलला आता लावतो दोन मिनिटं आणि चालू करून दाखवते.
चल लावले आतले, चल.
चला लावला आतमध्ये.
हम्म.
आता एक मस्त गाणे म्हणून दाखवा. सगळे सगळे दुकान सगळे बाहेर गायब. हम्म केली बघा इकडे आलो आता. हा बघा बोटचा आहे ना हा?
नाही.
मग हा कुठला आहे बाबा? चला इकडे आता आमचा माईक घेऊन झाला.
टच
टच काय?
टच
हा बघा आम्ही इथून घेतला टच डिजिटल. चला इकडे आहेत ना सगळे, म्हणजे याचे आहेत ना दुकानं कसली हो सगळे मोबाईल वगैरे ना, लॅपटॉप, कॉम्प्युटर सगळे गल्ले आहेत ना इकडच्या या सेक्टर सतराला.
मोबाईल, लॅपटॉप, कम्प्युटर
रिपेअरचे होतात ना मोबाईल रिपेअर वगैरे सगळं होते बघा इकडे.
चालतो होतं.
हा आम्ही इकडे आलेलो मोबाईलच्या रिपेअरिंगला. चला हा बघा नाव आहे इथे मोबाईल रिपेअरिंग सेंटर. चला इकडे या, दाखवा पिशवी. <laughs> सेक्टर सतरामधून फक्त एकच वस्तू घेतली, माईक. चला इकडे यायचं का इथं? चला हे बघा असे शॉप आहेत सगळे मोबाईल मोबाईल ना, कम्प्युटर, मोबाईल रिपेअरिंग सेंटर. चला आता भेटू आपण वाशी नाही तर घरी.
चला बाय बाय.
बघा अंशू अभ्यास करतो टीव्हीवर. बाबा अंशूने अभ्यास केला ना बरोबर?
हां हां, ते टीचर आता टीचर तो
केला? हा
हा
ते टीचरचा काय काय
बाबा पण शिकत होता टीचरचा.
<laughs>
हिस्ट्री बनवता सगळा विषय
हा
हा
कसं काय झालं ते सगळे सांगते.
कसं कसं मग बाबांनी वाचला का नाही काय?
हां
बाबा ते बघत होता युट्यूबचा व्हिडिओ
मला काय आक्षेप नाही.
हो का?
लावलेला तो
काय
सीताची व्हिडिओ
नॉलेज.
हां तुझ्या तुझ्या सरांची लावलेली त्याने व्हिडिओ बाबा बघत होता अंशू सांगते बघा टी व्हीला लावलेलं त्याने.
होता ना त्याची सराची, तो बघत होता.
आता पण टी व्हीला बघतो का अभ्यास हा बघा अंशू अभ्यास करतोय.
काय क्वेश्चन आन्सर.
क्वेश्चन आन्सर आहेत ना. हां तर बाबा आता बाबा जेवण नाही जात. बाबांनी लिंबू बाबाला दिले संत्रा संत्रा दिले बाबा. बाबा घरी खाल तर बाबा गाडीवर सोडून या मग जा बाबा बाय करायच्यात
चल. ओके.
बाय बाय.
सांगते जेवून जातो नको बाबा सांगते.
नको नको जेवायला, नको कधीतरी.
हां आणि अंशू बाय करा मला. हां जेवायला या. बाबा खोकला म्हणून जरा नको नाही का आता तेलकट तेलकट नको.
हा खोकला.
एक दिवशी या बाबा जेवायला परत. जा बाबा सोडून या
चल, बाय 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 बाय.
जा. तर चला आता बघा ओ आले बाबांना सोडून. बाबांना सांगितलं जेवायला थांबायला, पण बाबांना लेट पण झालेला आणि बाबा कसा खोकला पण झाला मला. तर औषध असेल ना माझ्या औषधं बाबा लवकर जेवायला लागतं ना.
औषध
बाबा गेले घरी आणि मग ओनी बघा बाबांना सोडून आले तेव्हा तिथून येताना चिकन घेऊन आले, कारण की अंशूला पाहिजे होती कलेजी गाठी कलेजी पेटी.
कलेजी पेटी नाही भेटली होती, पण ते बरोबर नव्हते, शिली होती.
तर मग हां त्याला पाहिजे होती अंशूला ती.
पण कसं फ्रेश लागतात मला मला कशा फ्रेश लागतात.
हां हां आता बघा चिकन आणले थोडासा. तर आता आपण मस्त मी सगळं सामान रेडी केलं इकडे. तर चिकन आहे ना स्वच्छ पाण्यात धुवून घेते आता मस्त. हां तर चिकन पाण्यात धुवून घेते स्वच्छ पाण्याने आणि तुम्हाला भेटते. सामान तर सगळं रेडी केले आपण, पेस्ट बनवले इथे दाखवते तुम्हाला झाल्यावर.
चालेल.
चला मंडळी, आता मस्त आपला चिकनचा रस्सा झालेला आहे बघा, आगरी आगरी स्टाईलमध्ये. आणि मी वाटण वगैरे काहीच नाही टाकत ना हो. आम्ही टाकतो कधी कधी असा, पण नेहमी नाही, नेहमी नाही वापरत मी वाटण.
हम्म. हम्म.
चिकन पण मस्त छान शिजले बघा पीस.
आता वाटण टाकलं नाही आम्ही. बघा मस्त छान.
हां, वाटण नाही टाकला तर आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे बघा मस्त छान.
हा.
हे बघा, कोथिंबीर टाकून घ्यायची आहे.
अरे वा, मस्त.
आणि असा पण तो घट्टच रसा होतो, जरी आपल्याला वाटण नसलं ना खोबरा तरी चांगलाच लागतो आपल्याला. तर आता रस्सा तर झालेला आहे मस्त. हा बघा
वा.
कसा वाटला चिकनचा रस्सा.
आणि तुम्ही चुप्प बसा.
आणि हो तुम्ही चुप्प बसा. इकडे बघा, मस्त लेग घेतला. आज लेग खूप छोटा दिसते मला. <laughs>
कावल्याचा वाटतं.
कावल्याचा काय लेग. हे बघा चिकनचा रस्सा झालाय मस्त.
कौवा बिर्याणी.
आता मस्त चिकन आणि भाकरी आणि जेवते मस्त पोट भरून. त्याच्या अगोदर आहे ना माझ्या अंशूला आहे ना भाकरी अशी गरम करून आवडते, म्हणजे कडक करून आवडते खायला. तर मी अंशूला ठेवते गरम करायला आणि गॅस करते बंद. हे बघा, गॅस करते बंद. आता मस्त छान कढी येईल. तर एका साईडला मी अंशूला पण वाढलेला आहे आणि आता मला पण वाढून घेते मस्त जेवण. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग मंडळी, कसा वाटला तुम्हाला चिकनचा रस्सा नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला आता जेवायला तर झालेलं आहे रेडी, तर आता काय जेवून घ्यायचं आहे मस्त पोट भरून जेवतो. आणि आता हा व्लॉग मी इकडेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला आपला आजचा छोटासा व्लॉग? मस्त माझ्यासाठी माईक घेतलेला आहे ओने, तर तो तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओ तर बघताच तुम्ही, शॉर्ट्स व्हिडिओ तर बघितलाच असणार तुम्ही, हां आऊच्या कंपनीचा.
आहूजा कंपनी.
तर नेक्स्ट टाइम बघूया ब्लॉगमध्ये कसं आपण नाही बोलू शकत, कारण की कराओके सॉंगला कॉपीराईट जास्त येतात ना हो. तर त्याच्यासाठी आपण ब्लॉगमध्ये नाही करू शकत. जर तुम्हाला माझे सिंगिंग म्हणजे गाणं कोणाला ऐकायचं असेल, साधे साधे गाणे <laughs> काय सिंगर, हां त्याने फार्म हाऊसला आहे ऐकायला.
सॅरी फार्म असो या.
तर मी असेच सर मला आवडते गाणे बोलायला, म्हणून मी ओला सांगितलं मला माईक घ्यायला. आणि असं मला कधीपासून पाहिजे होता ना हो.
हो.
तर चला आता हा ब्लॉग आहे ना मी इकडेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then take care and bye bye and good night.